कवितेचं नाव आहे बस झाले ठीक आहे. त्यातला प्रत्येक शब्द खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही नीट ऐकलात तर ती आणखीन पोचेल असं मला वाटतं. बे दुणे चार ऐवजी बे दुणे पाच कोणी म्हणत असेल ठीक आहे. बे दुणे चार ऐवजी बे दुणे पाच कोणी म्हणत असेल ठीक आहे. चुका अचूक करूनही टाळा जमत असेल बस झाले. चुका अचूक करूनही टाळा जमत असेल बस झाले. निरभ्र आकाशाला भरलेलं आभाळ कोणी म्हणत असेल ठीक आहे. निरभ्र आकाशाला भरलेलं आभाळ कोणी म्हणत असेल ठीक आहे. श्रावण सरीमध्ये भिजताना आषाढ दाटून आला बस झाले. श्रावण सरीमध्ये भिजताना आषाढ दाटून आला बस झाले. वाऱ्याच्या झुळकेला सुनामी वादळ कोणी म्हणत असेल ठीक आहे. वाऱ्याच्या झुळकेला सुनामी वादळ कोणी म्हणत असेल ठीक आहे. नीट आहे का? सुखाची लहर थोपवून दुःख बसले आपल्या पाठीला पाठ लावून. सुखाची लहर थोपवून दुःख बसले आपल्या पाठीला पाठ लावून बस झाले ना. शेवटचे, हमरस्ता सोडून गेला आडवाटेने. हमरस्ता सोडून गेला आडवाटेने कोणाचे ऐकत नसेल ठीक आहे. गंतव्यस्थान एकच आहे. गंतव्यस्थान एकच आहे, पोचण्याची वेळ पाळता आली पाहिजे, बस झाले.